साई चैतन्य पैरामेडिकल कॉलेज लेकर आया है पैरामेडिकल काउंसिल और सरकारी नौकरियों के लिए उपयोगी पाठ्यक्रम। E M L T, radiology technician, health sanitary inspector में एडमिशन जारी है। हमारा पता याद रखें, Sai Chaitanya paramedical college, Ruby city scan के ऊपर, Mochi corner, camp road, Malegaon.
गेल्या दहा वर्षात बागलाणचा पाणी प्रश्न सोडवण्यासाठी पुरेपूर प्रयत्न केले. यात आजवर हमखास यश आलंय. यापुढील काळात देखील आपल्या आशीर्वादानं संपूर्ण मतदारसंघाचा कायापालट करण्याचा मानस आहे. नारपारसारखा मोठा प्रकल्प आगामी काही वर्षात प्रत्यक्षात साकार होणार आहे. बागलाणमधील छोटे मोठे जलसिंचन प्रकल्प देखील पूर्ण करण्यात येणार आहे, असं प्रतिपादन विद्यमान खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांनी येथे केलं आहे. लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर बागलाण तालुक्यात प्रचार दौऱ्याप्रसंगी आयोजित भाजपा पदाधिकारी मेळाव्यात धुळे लोकसभेचे उमेदवार तथा विद्यमान खासदार डॉक्टर सुभाष भामरे बोलत होते. यावेळी भाजपाचे जिल्हाध्यक्ष प्राध्यापक निलेश कचवे यांच्यासह भाजपाचे बागलाण, मालेगावसह आदी तालुक्यांमधील पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी बोलताना खासदार भामरे म्हणाले की जनतेच्या आशीर्वादानं आपण गेल्या दहा वर्षांपासून धुळे लोकसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करीत आहोत. या काळात धुळ्यासह बागलाण, मालेगाव या तालुक्यांमध्ये सर्वाधिक जलसिंचनाचे प्रश्न सोडवले. यापुढील काळात देखील नारपारसह अन्य जलसिंचनाचे प्रकल्प तसंच मतदारसंघाचा सर्वांगीण विकासासाठी जनतेची साथ हवी असल्याचं प्रतिपादनही त्यांनी यावेळी केलं.
आहे, परंतु सकाळी लवकर उठून बाकी सगळे कामं सोडून एका पुण्य कामाला जायचंय. मतदान म्हणजे सगळ्यात श्रेष्ठ दान आणि तुमच्या आवडीचा आपल्याला खासदार निवडायचा आहे. आपण जेव्हा मतदान केंद्रावर जाल आणि त्या मशीनवर माझं नाव महायुतीचा उमेदवार म्हणून असेल सुभाष रामराव भामरे, त्याच्या पुढे कमळचं चिन्ह असलेलं बटन दाबून प्रचंड मतांनी मला निवडून द्या अशी नम्र विनंती करण्यासाठी आपल्याकडे आलेलो आहे. हे मत आपल्याला बागलाण तालुक्यातील सिंचनाचे सगळे प्रश्न सोडवण्यासाठी करायचे. हे मत बागलाण तालुक्याचा सर्वांगीण विकास करण्यासाठी द्यायचं आहे. हे मत पाकिस्तान आणि चीन सारख्या आपल्या शत्रू राष्ट्रांचा बंदोबस्त करण्यासाठी द्यायचंय. मित्रांनो, तुमच्या आशीर्वादाने संरक्षण राज्यमंत्री झालो, हे तुमचे ऋण कधीच विसरू शकत नाही. मी जेव्हा संरक्षण मंत्री होतो मला एक सगळ्यात मोठी संधी मिळाली.
दरम्यान धुळे लोकसभा निवडणुकीत भाजपानं पहिल्या यादीत दुसऱ्या स्थानावर डॉक्टर सुभाष भामरे यांना उमेदवारी देण्यात आली. एकीकडे भाजपाने उमेदवारी देऊन जवळपास सव्वा महिन्यांचा काळ लोटलाय. असं असताना खासदार डॉक्टर भामरे यांच्या विरोधात उमेदवार देखील मिळत नसल्याचं चित्र स्पष्ट झालंय. डॉक्टर भामरे यांनी केलेला विकास हीच त्यांची ओळख आहे. देशातील जनतेला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वावर पुरेपूर विश्वास असल्यानं यंदा तिसऱ्यांदा भाजपाचा धुळे लोकसभा मतदारसंघात विजयाचा मार्ग मोकळा झाला असल्याची चर्चा सुरू आहे.
डॉक्टर भामरे यांना जनतेची पुरेपूर साथ मिळत असून त्यांच्या प्रचार फेरीला पुरुषांसह महिलांची लक्षणीय गर्दी पाहायला मिळते. बागलाण तालुक्यातील सुराणे, धुंदेसह परिसरात त्यांनी भाजपच्या पदाधिकाऱ्यांसह प्रचार दौरा पूर्ण केला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून जनता डॉक्टर भामरे यांना हॅट्रिक करण्यासाठी नक्कीच लोकसभेत पाठवणार असल्याचं स्पष्ट दिसून येत आहे. दरम्यान या पदाधिकारी मेळाव्याला मोठ्या संख्येनं ग्रामस्थ, मतदार तसंच भाजपाचे पदाधिकारी उपस्थित होते. News bureau, KASMADE update, Malegaon.